नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण संक्रांतीसाठी दोन आयडिया बघणार आहोत आणि ह्या दोन्ही आयडिया खूप कमाल आहेत आणि अगदी झटपट म्हणजे पाच पाचच मिनिटात बनवून तयार होणार आहे. कारण की आपल्याला संक्रांतीसाठी वाण जे आयडिया असतात ना ते जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असतात, मग ते लवकर होणारे असल्या तर आपण जास्तीत जास्त बनवू शकतो. त्यासाठीच मी तुम्हाला छोटे छोटे आयडिया आणलेले आहेत दोन, आणि म्हणजे ते तुम्ही पटकन बनवू शकता. अजून संक्रांतीला वेळ आहे तर तुम्ही एखाद्या दिवसात दोन दिवसामध्ये थोडे थोडे बनवू शकता. तुम्हाला एक डझन पाहिजे, अर्धा डझन पाहिजे, त्यानुसार तुम्ही या बनवू शकता आणि विक्री पण करू शकता किंवा स्वतःसाठी बनवू शकता, गिफ्ट म्हणून देऊ शकता, रिटर्न गिफ्टसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना संक्रांतीसाठी वाण आयडिया पाहिजे असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तुमच्या मित्रपरिवारामध्ये, ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे वेल्वेटचा ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल तो इथे घेतला तरी पण चालणार आहे. आणि याची लांबी घेतलेली आहे मी बारा इंच आणि रुंदी घेतलेली आहे दहा इंच. ठीक आहे, तर दहा बाय बारा इंचाचा आपला हा एक आयताकृती पीस आहे आणि जिकडनं आपली दहा इंच आहे त्या साईडने आपल्याला इथे झीप घ्यायची आहे. तर मी दहा इंचापेक्षा थोडीशी वाढवच घेतलेली, नंतर ती आपण कटिंग करून घेऊ आणि यामध्ये मी रनर पण नाही होऊन घेतलेलं, ते आपण नंतर होऊन घेणार आहोत. तर बघा, झीपची राईट साईड आणि हे कापडाची राईट साईड समोरासमोर ठेवून घेतलेली आणि या साईडने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, या साईडने स्टिच केल्याच्या नंतर आपल्याला यावरती पुन्हा अशी ही दापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, दापटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने घडी करून घ्यायचं आणि या साईडने पण आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता यानंतर आपल्याला इकडनं ही जी झीप आहे ती ओपन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि या साईडने पण आपण दापटीप देऊन घेणार आहोत या झीपवरती पण. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण इकडच्या साईडने पण दापटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण होऊन घ्यायचं आहे. इथे आपल्याला बिना फॉर्म बिना गोणी खूप सोप्या पद्धतीने आपण ही आयडिया बघत आहोत. तर चला मी हे रनर पण होऊन घेते. ठीक आहे, रनर होऊन झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी झीप असेल ती आपण कटिंग पण करून घेऊया. तर अशा प्रकारे मी एक्स्ट्राची झीप होती ती कट पण करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे एक हँडलसाठी अजून एक ह्याच ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे. तर याची लांबी आहे साधारण पाच इंच आणि रुंदी आहे तीन इंच. तर पाच बाय तीन इंचाचा इथे आपण हँडलसाठी एक कपडा घेतलेला आहे, तो पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे.
ठीक आहे, आणि त्यानंतर अशा पद्धतीने अजून एक फोल्ड करायची आहे आणि कोणत्याही एका साईडने तुम्ही ही झीपपासून खाली साधारणतः अर्धा ते एक इंच अंतर सोडून हे अशा पद्धतीने हँडल स्टिच करायचे आहे. तर मी लगेचच करून पण घेते. ठीक आहे, तर बघा झीपपासून थोडंसं अंतर खाली मी ते हँडल आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा पार्ट रॉंग साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि रॉंग साईडला टर्न केल्याच्या नंतर आपल्याला जे हँडल आहे ते आतमध्ये लोटून ही जी कडेची साईड आहे ही आणि झिपची जी साईड आहे ती बरोबर सेंटरला धरून या दोन्ही कडेने आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, दोन्ही साईडने आपण ही कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक बाय एक इंचाचा चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे. जिथून आपण शिलाई केलेली आहे शिलाईच्या पुढे मी इथे एक इंच माप टाकून घेतलेलं आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने एक बाय एक इंचाचा चौकोन आपण इथे ड्रॉ करू. हा भाग आपण कट करून घेऊ. तर दोनही कॉर्नर आपले कट झालेले आहे. आता यानंतर आपल्याला हे जे कॉर्नर आहे ते अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरतीच स्टिच करायचं आहे. इकडच्या साईडने पण सेम अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हे कॉर्नर आहे ते स्टिच पण करून घेतलेलं आहे. थोडंफार एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपण हे जे बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे झीप ओपन करून हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे आणि बघा राईट साईडला टर्न केल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपला हा पार्ट दिसणार आहे. ठीक आहे, म्हणजे बघा हा जो बॉटमचा बेस आहे हा अशा पद्धतीने दिसत आहे आणि हे तुम्ही मेकअप पाऊच म्हणून वापरू शकता, गिफ्ट देण्यासाठी बनवू शकता, कुणासाठी पण एव्हरीडे यूज करू शकता, अशा पद्धतीचं आहे आणि एकदम लवकर बनवून तयार होतं आणि हळदी कुंकू वाण देण्यासाठी तर एकदम बेस्ट असं ऑप्शन आहे. आणि बघा आतमध्ये पण खूप सारी अशी जागा आहे यामध्ये. तर मैत्रिणींनो तुम्ही हे स्वतःसाठी बनवू शकता, इतरांसाठी बनवू शकता आणि हळदी कुंकवासाठी वाण देण्यासाठी तर खूप बेस्ट ऑप्शन आहे. अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होतं, जास्त वेळ पण नाही लागत आणि जास्त कपडा पण नाही लागत. अगदी कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळामध्ये झटपट असं शिवून तयार होणारी आपली आजची ही आयडिया आहे. तर तुम्हाला कशी वाटली ते पण मला नक्की सांगा. आणि बघा वेल्वेटचं छोटंसं कापड होतं आणि त्याचा रियूज मी अशा पद्धतीने केलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल त्यापासून ही आयडिया बनवू शकता. आणि बघा किती सुंदर असं दिसत आहे. आता याच्यामध्ये अजून पण सामान बसेल, मी थोडंफार ठेवून दाखवलं, इकडचा भाग आपला मोकळाच आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
तर अजून एक आयडिया मी करून दाखवते पुढे पण. तर मैत्रिणी, आयडिया नंबर दोन साठी मी इथे पुन्हा एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि याची लांबी आहे साडे अठरा इंच आणि रुंदी आहे चार इंच. तर चार बाय साडे अठरा इंचाचा हा एक कॉटनचा पीस घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता आणि जिकडनं चार इंच आहे तिकडनं कोणत्याही एका साईडने आपल्याला हे अशा प्रकारे डबल फोल्ड करायचं आहे. इथे पण आपण बिना अस्तर, बिना गोणी, बिना झिपचा वापर करणार आहोत आणि झटपट बनवून तयार होणारी पण आयडिया असणार आहे ही पण. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एका साईडने मी डबल फोल्ड केलेला आहे. आता यानंतर आपल्याला इकडनं वरतून तीन इंचावरती मार्क करायचा आहे, तीन ते साडेतीन इंच. तर मी माप चेक करून घेते. तर बघा ही जी फोल्ड आहे ही आपली आहे साडेतीन इंचावरती. ठीक आहे, तर साडेतीन इंचावरती मी एक फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर ही बॅक साईडने पण अशा पद्धतीनेच फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे, आणि त्यानंतर या साईडने आपल्याला हा जो वरचा उरलेला जो पार्ट आहे तो यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि ह्या दोन्ही कडेकडेने स्टिच करायचं आहे आणि इथे थोडासा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. पुन्हा एकदा दाखवते. तर आपण या साईडने डबल फोल्ड केलं, त्यानंतर आपण यावरती इथे तीन साडेतीन इंचावरती मार्क केलं. पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं. तर साडेतीन इंचावरती मार्क केलं, त्यानंतर अजून एक खालच्या साईडने फोल्ड केलं. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आता दोन्हीकडेने स्टिच करून आपण इथे थोडासा राऊंड शेप पण देऊन घेऊ, म्हणजे स्टिच करू. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी यावरती स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया, म्हणजे फक्त जिथे राऊंड शेप दिलेला होता तो पार्ट इथे पण मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेते. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला हा जो कपडा आहे तो इथून पलटी मारून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथे छोटे छोटे कट पण दिले तरी पण चालेल आणि नाही दिले तरी पण चालणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ही एक फोल्ड करून घेतलेली आहे. त्यानंतर अजून एक फोल्ड आपल्याला इथून बाहेर काढून घ्यायचा आहे हा कपडा. ठीक आहे, व्यवस्थित बघा, अगदी इझिली तुम्हाला लगेच कळेल, ते शिवायला लागले लागले समजून येतं ते. तर अशा प्रकारे आपण ही बाहेर काढून घेतलेला आहे हा पूर्ण पार्ट. हवं तर तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरवली तरी पण चालेल, म्हणजे व्यवस्थित असा शेप दिसेल आपला प्रॉपर. आणि त्यानंतर हे इथे आपल्याला एक टच बटन घ्यायचं आहे. तर बघा हे अशा प्रकारचं टच बटन असतं ना, हे पूर्ण पान मला दहा रुपयाला मिळालेलं आहे. जे आपण ब्लाऊजला लावतो ना, म्हणजे टच बटन, याला सुई आणि धाग्याने आपल्याला स्टिच करता येतं. अशा पद्धतीचे हे टच बटन आहे आणि ह्याच टच बटन टच बटनचा वापर आपण इथे करणार आहोत. ठीक आहे, बरोबर इथे एक सेंटरला आणि इथे एक अशा पद्धतीने लावून आपण ह्या अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया. ठीक आहे, तर चला मी टच बटन पण स्टिच करून घेते सुई आणि धाग्याने.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे दोनही टच बटन आहे ते सुई आणि धाग्याने स्टिच करून घेतलेले आहे. इथे चार ठिकाणी होल असतात त्याला, तर ते इझिली सुई धाग्याने स्टिच करता येतात. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि खूप सुंदर असं आपलं हे मिनी पॉकेट बनून रेडी झालेलं आहे. हे तुम्ही संक्रांतीसाठी वाण म्हणून पण देऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही स्वतःसाठी पण बनवू शकता, काही कॅश वगैरे ठेवण्यासाठी पण खूप असा बेस्ट ऑप्शन आहे. आणि बघा आतमध्ये एवढा मोठा स्पेस आहे, म्हणजे मिनी पॉकेट आहे हे कॅश ठेवण्यासाठीचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन आयडिया दाखवलेल्या आहेत, संक्रांती वाण म्हणून पण वापरू शकता, त्याचबरोबर स्वतःसाठी पण बनवू शकता. तर मैत्रिणींनो तुम्हाला या दोन्हीमधली कोणती आयडिया सर्वात जास्त आवडली ते पण सांगा. आणि दोन्ही पण आयडिया एकदम कमाल आहेत आणि लवकर बनवून तयार होणारे आहेत, जास्त वेळ न लागणारे आहे, अगदी झटपट बनवून तयार होणारे आपली आजची ही आयडिया आहे दोन्ही पण.
हॅलो हॅलो.
तर आवडली असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.
आपण ते चालू आहे का अजून?
तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
बरं. म्हणजे.